अमरावती जिल्हा डीपीसी ची बैठक आहे. येणाऱ्या सव्वीस सत्तावीस मध्ये जो काही अमरावती जिल्ह्याला अठ्ठेचाळीस विभागाच्या माध्यमातून जो विकास निधी उपलब्ध करायचा आहे, त्या निधीचं प्लॅनिंग आम्ही आज करतो आहे. आणि या निधीतनं पुढच्या वर्षीचा अमरावती जिल्ह्याचा डेव्हलपमेंट कसा करता येईल याचाही नियोजन आम्ही करणार. अमरावती महानगरपालिकेमधले प्रकल्पाचा आम्ही आढावा घेणार आणि येणाऱ्या बजेटमध्ये इकडे डीपीसी डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग, दुसरीकडे महाराष्ट्र शासनाचे जे बजेट आहे जे फेब्रुवारीमध्ये येणार आहे त्या बजेटमध्ये जास्तीत जास्त निधी अमरावतीला, अमरावतीच्या प्रकल्पाला कसा मिळेल, म्हणजे जुने प्रकल्प पूर्ण करणे आणि नवीन प्रकल्प आणणे वेगवेगळ्या विभागाचे, त्याचा नियोजन आम्ही करणार आहोत. बजेटमध्ये आम्ही काही प्रस्ताव पाठवणार आहोत. याकरता आज अमरावतीमध्ये महत्त्वाचा बैठक होता. खरं तर या बैठकीतून आम्ही या अमरावती जिल्ह्याच्या विकासाचा एक नवीन आराखडा तयार करणार आहोत.
अमरावती.